नमस्कार मित्रांनो, H S R P number plate सर्व वाहनांना बसवणे आता महाराष्ट्रामध्ये बंधनकारक करण्यात आलं आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, याआधी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख देण्यात आली होती, परंतु मित्रांनो याच्यामध्ये एक महिना वाढ करण्यात आली आहे आणि आता शेवटची तारीख आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. जर तुम्ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या वाहनांना H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट जर बसवले नाही तर तुम्हाला आर टी ओकडून फाईन होऊ शकतो, दंड होऊ शकतो. तर मित्रांनो, H S R P number plate कशी बसवायची, त्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी याआधी याविषयीचे दोन व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकले आहेत. तर त्याच्यामध्ये बरेच जण कमेंट करत आहेत की H S R P number plate booking करताना एक मेसेज येतोय, तर त्या मेसेजमध्ये असं सांगण्यात येत आहे की तुमचा मोबाईल नंबर वाहनवरती रजिस्टर नाही आहे, कृपया वाहन या वेबसाईटवरती जाऊन तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्या. तर असा मेसेज बऱ्याच जणांना येत आहे. तर त्यावरती काय उपाय करायचा आणि आपला मोबाईल नंबर वाहन या वेबसाईटवर जाऊन कसा अपडेट करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीने H S R P number plate booking करायची आणि कशा प्रकारे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून कशा प्रकारे आपल्याला फिटमेंट सिटी मिळवायची आणि कोणत्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला ती मागवायची ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटवरती येऊन जायचं आहे. Vahan four point zero vahan dot parivahan dot government dot in he website आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर आपल्याला इथे आपला मोबाईल क्रमांक सॉरी आपल्याला इथे आपला जो काही आपला कार किंवा बाईकचा नंबर असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण आपल्या कारचा नंबर टाकून घेऊयात. नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथे खाली बघू शकता सिलेक्ट स्टेट आणि सिलेक्ट आर टी ओ याच्यावरती क्लिकेबल ऑप्शन नाही आहे. त्यानंतर आपल्याला I accept करून घ्यायचं आहे आणि I accept केल्यानंतर आपल्याला इथे प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. इथे आपल्याला पुन्हा प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर इथून पुढे गेल्यावरती आपल्याला इथे बघू शकता ऑनलाईन सर्व्हिसेस, ज्या काही सर्व्हिसेस तुम्ही ऑनलाईन म्हणजेच अगदी आपल्या मोबाईलवरून घरी बसल्या करू शकता त्या सर्व सर्व्हिसेसची इथे लिस्ट देण्यात आली आहे. त्यामध्ये कोणकोणत्या सर्व्हिसेस आहेत त्या आपण थोडक्यात आधी बघून घेऊयात. पे your tax, तुम्ही तुमचा टॅक्स भरू शकता. याच्यानंतर apply for transfer of ऑनरशिप ऑनरशिप ट्रान्सफर करू शकता. त्यानंतर बघू शकता तुम्ही change of address, address चेंजसुद्धा करू शकता ऑनलाईन पद्धतीने. त्याच्यानंतर आपण खाली बघितलं तर तुम्हाला फिटनेस रिन्युअल करू शकता. गाडीची जी फिटनेस असते ती रिन्युअल इथे ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर आपण इथे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटसुद्धा इथून घेऊ शकतो. त्याच्यानंतर डुप्लिकेट फिटनेस सर्टिफिकेट, तुम्हाला जर तुमची फिटनेस सर्टिफिकेट हरवला असेल तर तुम्हाला इथे डुप्लिकेट फिटनेस सर्टिफिकेटसाठी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन, जर तुमचं आर सी जर एक्सपायर झाला असेल तर ते तुम्हाला इथे रिन्युअल इथे करून घेऊ शकता. त्याच्यानंतर कन्व्हर्जन ऑफ व्हेकल, जर तुमच्या व्हेकल तुमच्या गाडीचं कन्व्हर्जन करायचं असेल, जर समजा तुमची कार टी परमिट आहे, जर तुम्हाला ती प्रायव्हेट करायची असेल तर या ऑप्शनवरती जाऊन तो तुम्ही फॉर्म फिलअप करून तुमचा व्हेकलचं कन्व्हर्जन इथे करू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली बघू शकता आर सी पर्टिक्युलर, आर सीमध्ये काही तुम्हाला चेंजेस करायचे असेल, ॲड्रेस असो, नाव असो किंवा इतर माहिती, ती जर चेंजेस करायची असेल तर तुम्ही आर सी पर्टिक्युलर्स या ऑप्शनवरती जाऊन ती करू शकता. त्यानंतर आहे आर सी कॅन्सलेशन, जर तुम्हाला तुमच्या कार बाईकचं आर सी कॅन्सल करायचं असेल तर या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही आर सी कॅन्सल करू शकता. त्याच्यानंतर आहे मोबाईल नंबर अपडेट, जो आता आपण आपल्या व्हिडिओचा विषय आहे, कशा प्रकारे मोबाईल नंबर अपडेट करायचा, तर या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. त्यानंतर मित्रांनो शेवटचं इथे ऑप्शन आहे application for duplicate R C. जर तुमच्या कार बाईकचं आर सी हरवलं असेल तर तुम्ही या ऑप्शनवरती जाऊन तुमचं डुप्लिकेट आर सीसाठी तुम्ही इथे अर्ज करू शकता आणि इथून तुम्हाला डुप्लिकेट आर सी अप्लाय करून एक नवीन आर सी मिळून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की मोबाईल नंबर कशा प्रकारे अपडेट करायचा, कारण की मित्रांनो बऱ्याच जणांना H S R P booking करताना mobile number not update in vahan अशा प्रकारचा मेसेज येत आहे, त्यामुळे त्यांची जी H S R P number plate आहे ती बुकिंग करायला प्रॉब्लेम येत आहे. तर मोबाईल नंबर कशा प्रकारे अपडेट करायचा ते आपण आता ऑनलाईन समजून घेणार आहोत. तर मित्रांनो या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे mobile number update Aadhaar base. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होऊन जाईल. त्याच्यामध्ये आपल्याला चेसिस नंबरचे शेवटचे पाच कॅरेक्टर, शेवटचे पाच अंक तुम्हाला इथे चेसिस नंबरचे टाकून घ्यायचे आहेत. तर आपले शेवटचे अंक चेसिसचे आपण टाकून घेऊयात. व्यवस्थितपणे माहिती भरून घ्यायची मित्रांनो. आता चेसिस नंबरचे शेवटचे पाच अंक टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता व्हेरीफाय डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये वरती बघू शकता व्हेकलचा रजिस्ट्रेशन नंबर, त्याच्यानंतर आधार ओ टी पी आणि आधार बायोमेट्रिक. याच्यामध्ये दोन प्रकारे तुम्हाला करता येईल. एकतर तुम्ही आधार ओ टी पीद्वारे करू शकता किंवा आधार बायोमेट्रिक. आता आधार ओ टी पी म्हणजे काय, जर तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही आधार ओ टी पीद्वारे तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. जर आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही इथून करू शकत नाही. तर चला आता आपण आधार ओ टी पीद्वारे करायचा प्रयत्न करूयात. आधार बायोमेट्रिक हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुन्हा दोन ऑप्शन येतील. तर त्याच्यामध्ये म्हणते की आधार नंबर किंवा व्हर्च्युअल आधार I D. तर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर त्याच्यावरती आधार नंबर असतो आणि एक व्हर्च्युअल आधार I D असतो. या दोघांपैकी कोणताही एक टाकून तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तर आता आपण आधार नंबर हे ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. आधार नंबर हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर या बॉक्समध्ये तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आता आपण आधार नंबर टाकून घेऊयात. तर आधार नंबर टाकल्यानंतर इथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, इथे आता एक एरर आलेला आहे, Vahan dot Parivahan dot government dot in says Aadhaar number not valid. तर मित्रांनो, या प्रॉब्लेमचा आता काय सोल्युशन आहे ते आता बघूयात. तर हा प्रॉब्लेम का आला आहे ते आता तुम्हाला सांगतो. तर माझा जो आधार नंबर आहे तो आर सीला लिंक नसावा याच्यामुळे हा असा प्रॉब्लेम येतोय. जर तुमचासुद्धा आधार नंबर आर सीला लिंक नसेल तर तुम्हालासुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यावरती आता उपाय काय आहे ते आता तुम्हाला सांगतो. जर समजा तुमचं इथे आधार नंबर टाकल्यानंतर असा मेसेज येत असेल, असा एरर येत असेल तर तुम्हाला आर टी ओ ऑफिसला जाऊन तुम्हाला तिथे ऑफलाईन पद्धतीने तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, जर तुमचं आधार कार्ड तुमच्या आर सीला लिंक असेल तरच इथे तुम्ही ऑनलाईन करू शकता. जर तुमचं आधार कार्ड आर सीला लिंक नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने मोबाईल नंबर अपडेट करू शकत नाही. तर मित्रांनो, मलासुद्धा माहीत नव्हतं, मी डायरेक्ट प्रोसेस चालू केली, मला वाटलं सर्व काही ओके असेल, त्यामुळे मी डायरेक्ट प्रोसेस चालू केली आणि इथे बघितल्यावर मला आता समजलं की माझं जे काही आधार कार्ड आहे ते आर सीला लिंक नाही आहे. तर मी सुद्धा आता ऑफलाईन पद्धतीने आर टी ओ ऑफिसला जाऊन जो काही माझा मोबाईल नंबर आहे तो तिथे लिंक करून घेणार आहे आणि आधार नंबरसुद्धा आर सीला लिंक करून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर तुम्हाला असा प्रॉब्लेम येत असेल आणि ऑनलाईन जर का तुमचा मोबाईल नंबर इथे अपडेट होत नसेल तर तुम्हालासुद्धा जवळच्या आर टी ओ ऑफिसला किंवा आर टी ओ एजंटला भेटून तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो तिथे अपडेट करून घ्यायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने तुमचा मोबाईल नंबर अपडेट होऊन जाईल तेव्हाच तुम्ही तुमचा आधार नंबरसुद्धा आर सीला अटॅच करून घ्या, लिंक करून घ्या. त्यानंतर तुम्ही केव्हा पण तुमचा मोबाईल नंबर इथे अपडेट करू शकता.
तर चला मित्रांनो, आता आपल्याला बघायचं आहे कशा पद्धतीने H S R P booking करायची आहे, कशा प्रकारे एच एस आर पीचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर चला आता आपण एच एस आर पी कशी बुकिंग करतात ते बघूयात. तर मित्रांनो, H S R P registration करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे transport dot Maharashtra dot government dot in. असं टाईप केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर ही वेबसाईट ओपन होऊन जाईल. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती जाऊ शकता. तर मित्रांनो, आपण transport dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती आता येऊन गेलो आहोत. तर या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्यासमोर आपण बघू शकतो apply high security registration plate online. तर इथे आपल्याला ऑफिस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ऑफिस सिलेक्ट करताना काय काळजी घ्यायची ते आता तुम्हाला सांगतो. तर ऑफिस सिलेक्ट करताना बरेच जण चुका करतात. इथे आपल्याला तुमच्या कार आणि बाईकचा जो काही नंबर असेल M H zero one, M H zero two, M H zero one असेल तर एम एच झिरो वनचं ऑफिस निवडा, एम एच झिरो टू असेल तर झिरो टू निवडा. जे काही तुमचा नंबर असेल तेच ऑफिस इथे निवडायचं आहे. तर मित्रांनो, माझ्या कंडिशनमध्ये एम एच एक्केचाळीस मालेगाव हे ऑफिस आहे, तर मी एम एच एक्केचाळीस मालेगाव हे सिलेक्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून घेणार आहे. तर त्यानंतर तुमच्यासमोर रिअल मॅझॉन ही वेबसाईट ओपन होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता रेड कलरमध्ये एक नोटिफिकेशन आहे, this portal is only for booking of H S R P fitments for vehicles register before एक चार दोन हजार एकोणीस, म्हणजेच एक चार दोन हजार एकोणावीसच्या आधी जर तुमचं व्हेकल रजिस्टर असेल तरच तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. जर एक चार दोन हजार एकोणावीसच्या नंतर तुमचं व्हेकलचं रजिस्ट्रेशन झालं असेल तर तुम्ही तुमच्या अधिकृत डीलरकडे किंवा आर टी ओ ऑफिसला जाऊन एच एस आर पीबद्दल विचारू शकता. तर आपल्याला इथे खाली बघू शकता तीन प्रकारचे ऑप्शन आहेत, त्यामध्ये H R H S R P status, H S R P support आणि apply H S R P. तर आपल्याला न्यू अप्लाय करायचं आहे तर आपल्याला apply H S R P या ऑप्शनवरती जायचं आहे. तर apply H S R P या ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा चार प्रकारचे ऑप्शन ओपन होतील. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा ऑप्शन आहे ऑर्डर एच एस आर P. जर तुम्हाला नवीन एच एस आर पी मागवायची असेल तर पहिल्या क्रमांकाचा ऑप्शन, जर तुम्हाला स्टिकर मागवायचा असेल, बारकोड मागवायचा असेल तर तुम्हाला दोन नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. जर तुम्हाला रिप्लेसमेंट करायची असेल एच एस आर पीची, तुमच्याकडे ऑलरेडी एच एस आर पी असेल आणि तिची खराब झाली असेल, तुटली असेल, फुटली असेल तर तुम्हाला रिप्लेसमेंटसाठी तीन नंबरचा ऑप्शन, आणि जर का तुम्हाला ट्रॅक्टर ट्रॉलीसाठी एच एस आर पी मागवायची असेल तर तुम्हाला H S R P for trolley या चार नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. तर आपल्याला नवीन ऑर्डर करायची आहे, त्याच्यामुळे आपण ऑर्डर एच एस आर P या ऑप्शनवरती आता क्लिक करून घेणार आहोत. तर मित्रांनो, ऑर्डर एच एस आर P याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होऊन जाईल. आता आपण बघू शकतो त्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या कार बाईकचा जो काही नंबर असेल तो आपल्याला इथे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण कार बाईकचा आपला जो काही नंबर आहे तो व्यवस्थितपणे टाकून घेतला आहे. नंबर टाकल्यानंतर आपल्याला चेसिस नंबरचे शेवटचे पाच अंक, शेवटचे फाईव्ह डिजिट म्हणजेच चेसिस नंबरचे शेवटचे पाच अंक इथे टाकून घ्यायचे आहेत.
चेसिस नंबरचे शेवटचे पाच अंक टाकल्यानंतर आपल्याला त्यानंतर इंजिन नंबरचे सुद्धा शेवटचे पाच अंक टाकून घ्यायचे. तर मित्रांनो, अगदी व्यवस्थितपणे ही माहिती भरून घ्यायची आहे. तर ही माहिती तुम्हाला कुठे भेटेल, तुमच्याकडे जे आर सी असेल आपल्या कार किंवा बाईकचं, त्या आर सीवरती ही सगळी काही माहिती असते, ती माहिती इथे तुम्हाला जशी तर तशी व्यवस्थितपणे भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर व्यवस्थितपणे टाकायचा आहे, कारण की पुढच्या स्टेपवरती आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येतो, तोच ओ टी पी आपल्याला इथे फिलअप करावा लागतो. त्यामुळे मोबाईल नंबर व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर आपल्याला व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फिटमेंट सिटी याच्यामध्ये सिलेक्ट असा ऑप्शन येईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला काय सिलेक्ट करायचं आहे ते आता काळजीपूर्वक ऐका. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी तुम्हाला H S R P number plate बसवायची आहे त्याच ठिकाणचं तुम्हाला सिटी सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो, जर तुमची सिटी या लिस्टमध्ये येत नसेल तर तुम्हाला तुमच्या सिटीच्या जवळची जी काही सिटी या लिस्टमध्ये असेल ती तुम्हाला निवडून घ्यायची आहे. प्रत्येक सिटी याच्यामध्ये येईलच असं नाही. तुमची सिटी जर असेल याच्यामध्ये तर अतिउत्तम, जर नसेल तर तुमच्या सिटीची जवळची जी काही सिटी असेल ती तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. आता मी एम एच एक्केचाळीस मालेगाव हे सिलेक्ट केलं होतं, तर मी असं समजतो की मी आता पिंपरी चिंचवडला राहतो, तर मी मला पिंपरी चिंचवडला एच एस आर पी मागवायची, तर मी H S R P city निवडताना पिंपरी चिंचवड ही सिटी निवडणार आहे. तर इथे बघू शकता लिस्टमध्ये पिंपरी चिंचवड एम एच चौदा हे ऑप्शन आहे. तर मी आता पिंपरी चिंचवड हे ऑप्शन आता सिलेक्ट करून घेतोय. तर पिंपरी चिंचवड सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर हे पॉपअप आला आहे. त्याच्यामध्ये सांगतंय की once you have selected the fitment location the same cannot be change. जर तुम्ही सिलेक्ट सिटी एकदा सिलेक्ट करून घेतली तर ती नंतर चेंज होणार नाही, तुमची H S R P plate तिथे डिलिव्हर होऊन जाईल. त्यानंतर तुमचे जे काही पैसे कट झाले ते तुम्हाला रिफंड होणार नाही. त्यामुळे तुम्हाला अगदी काळजीपूर्वक तुमची जी काही सिटी आहे ती निवडायची आहे. तर आता याच्यावरती आपण ओके करून देणार आहोत. ओके केल्यानंतर आपल्याला आता एच एस आर पी कोणत्या मंथमध्ये बसवायची, कोणत्या दिवशी बसवायची हे सर्व काही आता सिलेक्ट करायचं आहे. तर चला तर मग आता ओके करूयात. तर ओके केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक ऑप्शन ओपन होऊन जातील. त्यामध्ये आता बघू शकतो आपण सिलेक्ट मंथ. त्याआधी सांगून देतो मित्रांनो, ग्रीन कलर म्हणजे स्लॉट अवेलेबल आणि रेड कलर म्हणजे स्लॉट अवेलेबल नाही. तर आपल्याला आता मंथ सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मंथ सिलेक्ट करताना आता आपल्यासमोर बघू शकता तुम्ही मार्च दोन हजार पंचवीस, एप्रिल, मे, जून. तर आपल्याला मार्च दोन हजार पंचवीस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर डीलरची लिस्ट येऊन लागेल. त्या डीलरमध्ये आपल्या जवळचा जो डीलर असेल, आपल्या लोकेशनच्या जवळचा जो काही डीलर असेल तो डीलर आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी एक नंबरचा डीलर सिलेक्ट करतोय आणि त्या डीलरच्या समोर तुम्ही बघू शकता डेट दिले आहेत, एक ते एकतीस तारखेपर्यंत ते डेट दिसतील. तर त्याच्यामध्ये रेड कलर म्हणजे त्या, त्या दिवशीचं जे बुकिंग आहे ते पूर्ण झालं आहे, तिथे स्लॉट अवेलेबल नाही आहे आणि ग्रीन कलर म्हणजे स्लॉट अवेलेबल आहे. तर आपण एकोणावीस तारखेचा स्लॉट अवेलेबल आहे, तर आपण आता एकोणावीस तारखेला सिलेक्ट करून घेऊयात. एकोणावीस तारखेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टायमिंग स्लॉट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो आपल्याला सोयीस्कर टायमिंग असेल तो इथे आपण सिलेक्ट करून घेऊयात. तर मी आता बारा ते एक टायमिंग सिलेक्ट करून घेतला आहे. टायमिंग सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे माहिती भरायची आहे, तर त्याच्यामध्ये नाव टाकायचं आहे. तर मित्रांनो, नाव कोणतं टाकायचं आहे, जे आर सीवरती नाव असेल तेच तुम्हाला इथे नाव टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, आर सीवरती जे नाव असेल ते व्यवस्थितपणे टाकून घ्यायचं आहे, दुसरं कोणतंही नाव इथे चालणार नाही. तर आर सीवरती जे नाव आहे ते आपण आता टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हेकल क्लास सिलेक्ट करायचा आहे. व्हेकल क्लासमध्ये जर तुमच्याकडे टू व्हीलर मोटरसायकल असेल तर टू व्हीलर मोटरसायकल आणि जर तुमच्याकडे टू व्हीलर स्कूटर असेल तर टू व्हीलर स्कूटर इथे सिलेक्ट करू शकता. तर माझ्याकडे टू व्हीलर मोटरसायकल आहे, तर मी टू व्हीलर मोटरसायकल सिलेक्ट करून घेतलं आहे. तर टू व्हीलर मोटरसायकलसाठी पाचशे एकतीस रुपये इतकी फी तुम्हाला एच एस आर पीसाठी द्यावी लागणार आहे. पाचशे एकतीस रुपये म्हणजे याच्यामध्ये अठरा percent G S T add केलेला आहे. तर अठरा percent G S T add करून इथे आपल्याला पाचशे एकतीस रुपये एवढी अमाऊंट इथे द्यावी लागणार आहे. तर व्यवस्थितपणे आपला व्हेकलचा जो क्लास आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे खाली कॅप्चा कोड एकदा व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. आता व्यवस्थितपणे आपण कॅप्चा कोड टाकून घेऊयात. कॅप्चा कोड आपण जेव्हा टाकून घेऊ आणि त्यानंतर पुढच्या प्रोसेसला जाऊ तेव्हा आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी आपल्याला इथे व्हेरीफाय करायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशन केलं आहे आणि ते बघू शकता, एकदा वाचून घेऊयात. आपल्याला कन्फर्मेशन द्यायचं आहे. तर इथे म्हणताय की मी स्वतः ऑनर इथे ही जी माहिती भरली आहे मी तर स्वतः ऑनर आहे आणि त्यानंतर मी कन्फर्म करतो की जी काही मी इथे माहिती भरली आहे ती माझ्या आर सी म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटवर जी जी माहिती होती तीच मी इथे भरली आहे आणि जर का मी चुकीची माहिती भरली असेल तर याला महाराष्ट्र मोटर व्हेकल डिपार्टमेंट आणि कंपनी जबाबदार राहणार नाही. तर अशा प्रकारचं कन्फर्मेशन आपल्याला इथे देऊन टाकायचं आहे. तर मित्रांनो, जी आर सीवरती माहिती असेल तीच आपल्याला इथे व्यवस्थितपणे फिलअप करायची आहे, दुसरी कोणतीही माहिती भरायची नाही आहे. दुसरी कोणतीही माहिती भरली तर कोणीही त्याला जबाबदार राहणार नाही, त्या चुकीला आपण सर्वस्वी जबाबदार राहू, आपले पैसे इथे वाया जाऊ शकतात. त्यामुळे आपल्याला व्यवस्थितपणे आर सीवरती जी काही माहिती असेल तीच माहिती इथे फॉर्म फिलअप करताना भरून घ्यायची आहे. तर ती सर्व काही माहिती भरल्यानंतर आपल्याला इथे कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा व्यवस्थितपणे तुम्ही जे काही कन्फर्मेशन आहे ते व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतर या कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मग आपण आता कन्फर्म करून घेतलं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला आता मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येऊन जाईल. आता मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला आहे, तर ओ टी पी आपल्याला इथे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचं आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. तर ओ टी पी आता व्यवस्थितपणे आपण टाकून घेऊयात.
इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल तर कमेंट करा मित्रांनो, आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण ओ टी पी टाकून घेतला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला इथे पेमेंटचं ऑप्शन येतं आहे, तर आपल्याला पे ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. पे ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येऊन जाईल. तिथे बघू शकता pay rupees five thirty one, पाचशे एकतीस रुपये आपल्याला भरायचे आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही यू पी आयने करू शकता, रुपे डेबिट कार्डने करू शकता, credit card, debit card, net banking या ऑप्शनद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. जर तुम्ही credit card, debit card, net बँकिंगने payment केलं तर तुम्हाला दोन पर्सेंट एक्स्ट्रा चार्जेस लागू शकतात. त्यामुळे तुम्ही यू पी आय किंवा रुपे डेबिट कार्डनेच पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. आता आपण यू पी आयने पेमेंट करणार आहोत तर आपल्याला कोणतेही चार्जेस लागणार नाही आहेत. तर यू पी आयने पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे अलो करून द्यायचं आहे. अलो केल्यानंतर आपण इथे पेटीएम, गुगल पे किंवा फोनपे या कोणत्याही ऑप्शनद्वारे आपण इथे पेमेंट करू शकतो. तर बघू शकता मित्रांनो, आपल्यासमोर हे ऑप्शन ओपन झालं आहे. त्यानंतर आपण फोनपे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपलं पेमेंट होऊन जाईल आणि पेमेंट झाल्यानंतर काय करायचं आहे ते महत्त्वाचं एकदा आता ऐकून घ्या. तर मित्रांनो, पेमेंट केल्यानंतर इथे आपल्यासमोर एक रिसिप्ट येऊन लागेल. तर पेमेंट केल्यानंतर आपल्यासमोर एक रिसिप्ट येईल, ते रिसिप्ट आपल्याला व्यवस्थितपणे डाउनलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ते रिसिप्ट आपल्याला जेव्हा तुम्ही H S R P number plate बसवायला डीलरकडे जाणार तेव्हा तुम्हाला ते रिसिप्ट लागणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या वाहनाचं जे काही आर सी आहे ते आर सी लागणार आहे आणि तुमचं वाहन ते वाहन तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, त्याच्यामुळे जी काही रिसिप्ट येईल ते रिसिप्ट व्यवस्थितपणे सांभाळून ठेवा. ते रिसिप्ट तुम्हाला खूप महत्त्वाची असणार आहे. जे तुम्ही महिना सिलेक्ट केला आहे, जी तुम्ही तारीख सिलेक्ट केली आहे, जो काही वेळ तुम्ही सिलेक्ट केला आहे त्याच दिवशी त्याच तारखेला त्या वेळेमध्ये तुम्हाला त्या डीलरकडे जाणं आवश्यक आहे. त्याच दिवशी तुम्हाला तिथे जाऊन ही रिसिप्ट घेऊन जायची आहे, तुमचं व्हेकल घेऊन जायचं आहे आणि तुमचं तिथे वाहन घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया ह्या व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा, कारण की तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे H S R P number plate बसवण्यासाठी. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.